शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या आदेशाने युवासेना विभागीय सचिव अक्षय ढोबळे व युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना जिल्हा प्रमुख गणेश शिंगळे, युवासेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख, युवासेना उपजिल्हा प्रमुख सोनूभैया पराडे पाटील व बाबुळगावचे सरपंच भूषणभैया पराडे पाटील यांच्या वतीने malshiras तालुक्यातील वाफेगाव येथील बंधाऱ्यास तात्काळ नवीन दरवाजे बसवून बंधाऱ्याची गळती तात्काळ थांबवण्यात यावी यासाठी पाटबंधारे खात्यास जाग येण्यासाठी भीमा नदीत पाण्याचे मडके फोडून निषेध व्यक्त करून मडके फोडो आंदोलन करण्यात आले. युवासेनेने पाटबंधारे खात्यास वारंवार मागणी करण्यात आली होती की वाफेगाव येथील बंधाऱ्यास सातशे त्र्याऐंशी दरवाजे व शिल्लक दहा टक्के कोटा असे मिळून आठशे एकसष्ट दरवाजेची मागणी केली होती, परंतु पाटबंधारे खाते झोपीचे सोंग घेत आहे. बंधाऱ्यास दरवाजे उपलब्ध करून देत नाहीत, त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजी आहे. सध्या malshiras तालुका व madha तालुका दुष्काळग्रस्त जाहीर आहे. बंधाऱ्याचे दरवाजे जीर्ण झालेले आहेत, त्यामुळे बंधाऱ्यातील पाण्याची गळती होऊन बंधारा कोरडा पडू शकतो. त्यामुळे आसपासच्या गावातील शेतकऱ्यांना पाणी टंचाई सामोरे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाफेगाव बंधाऱ्यास तात्काळ नवीन दरवाजे उपलब्ध करून दरवाजे बसवण्याची युवासेनेने मागणी केली आहे. यावेळी पाटबंधारे खात्याचे अनिल बोचरे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी शिवसेना विधानसभा तालुका अध्यक्ष महादेव बनगर, सुभाष काकडे, दत्ता साळुंके, सहदेव पवार, साधू मिस्किन, अमरसिंह पवार, आबा नागणे, हनुमंत आटपट, गोविंद भोसले, राहुल कुलकर्णी, अशोक देवकर, अमोल पवार, दादा घाडगे, यश भगत, सागर भोसले, अतुल गळगुंडे, समाधान चव्हाण, मारुती जाधव, सुरेश जाधव, दत्ता कामटे, टिलाराज इंगळे, दादा यादव, महादेव गायकवाड, दिगा देवकर, धनाजी घोडके, प्रदीप मिसाळ, विठ्ठल पाटोळे, सचिन पाटोळे, माऊली निकम, नागेश लोकरे, पप्पू लोकरे, शुभम मिस्किन, चंदू पराडे, तानाजी पराडे, जयेश पराडे, शंकर पराडे, समाधान पराडे, कविराज पराडे, अविनाश पराडे, सचिन पराडे, प्रशांत पराडे, ओम पराडे, अक्षय पराडे, विकास भोई, अविनाश भोई, युवराज गोरे, भैया गायकवाड सह शेतकरी बांधव उपस्थित होते. पाटबंधारे खात्याने वीस दिवसात वाफेगाव बंधाऱ्यास नवीन दरवाजे उपलब्ध करून न दिल्यास पाटबंधारे खात्याच्या समोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
छत्रपती शिवाजी महाराज की दारे द्या, दारे द्या, दारे द्या, दारे द्या. या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा, या दारे द्या, दारे द्या, दारे द्या, दारे द्या. या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा, दारे द्या, दारे द्या.
थांबा एक मिनिट, हे.